नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अठ्ठावीस डिसेंबर सायंकाळचे पावणे सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. पण त्या अगोदर काल सकाळी साडेआठ ते आज सकाळच्या साडेआठ दरम्यान झालेला जो पाऊस होता तर ठाणे, पालघर, नाशिकचे काही भागात हलक्या पावसाच्या सरी झाल्या, हलक्या मध्यम पाऊस झाल्या. धुळे, नंदुरबार, जळगावच्या आसपास मध्यम पाऊस, नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूरकडे मध्यम पाऊस, अकोला, अमरावती, वाशिमचे काय भाग आहेत, गोंदियाचा काय भाग आहे, नागपूरच्या काही भाग आहेत, या ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी या पाहायला मिळाल्या. सध्याची स्थिती पाहिली तर पश्चिमी आवर्त हळूहळू पुढे निघून जात आहे आणि जे काही जोड क्षेत्रासारखी स्थिती आहे ती आता मध्य प्रदेशच्या आसपासच्या भागांमध्ये पाहायला मिळते आणि मध्य प्रदेशमध्येच हा पाऊस जास्त करून सक्रिय आहे. राज्याच्या उत्तरेकडील काही भागांमध्ये उत्तरेकडचे थंड वारे आणि इकडे बंगालच्या उपसागरातील वारे हे थोडेसे एकत्र येत असल्यामुळे या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या काही भागांमध्ये एक पावसाचा ढग किंवा पावसाचे ढग थोडेफार विस आज विकसित झालेले आहेत. या ठिकाणी पाहू शकता की या ठिका या भागांमध्ये जे काही वारे एकत्र येत आहेत आणि ही पश्चिमी आवर्ताच्यामुळे एका या ठिकाणी उत्तरेकडे नाश म्हणजे मध्य प्रदेशच्या आसपास पाऊस सक्रिय आहे. तर यातही जो काही पाऊस आहे तो वैजापूरमध्ये थोडीशी हलकी गारपीट झाल्याचं कळते. मेघगर्जनेचा हलका मध्यम पाऊस झालेला आहे आणि हा वैजापूरचा पाऊस आता इकडे कन्नड, खुलताबादकडे हळूहळू उत्तर पूर्वेकडे सरकत जाण्याची शक्यता आहे. या तालुक्यांमध्ये पुढील एक दोन तासात पावसाची शक्यता राहील. धुळ्यामध्ये सुद्धा पावसाचा ढग आहे जो की इकडे जळगावकडे पारोळ्याकडे सरकत जाणे जाईल अशी शक्यता आहे आणि हे असेच ढग उत्तर पूर्वेकडे अशा प्रकारे पुढे सरकत जोपर्यंत त्याच्यामध्ये ढगात ऊर्जा आहे तोपर्यंत पाऊस देत राहतील. त्यानंतर इकडे चिखलदऱ्याच्या अति उत्तरेकडील टोकाकडे सुद्धा पावसाचा ढग आहे आणि या ढगामध्ये थोडीशी हलकी गारपीटसुद्धा या ढगापासून पाहायला मिळू शकते. तसेच इकडे पुणे शहराच्या आसपासच्या काही भागांमध्ये सुद्धा हलक्या पावसाचे ढग हे दाटलेले आहेत, त्यामुळे याच्या आसपासही हलका पाऊस अपेक्षित आहे. तसेच असाच प्रकारचा पाऊस संगमनेर सिन्नरच्या सीमावर्ती भागात हलक्या थेंबांचा पाहायला मिळू शकतो, पण हा पाऊस खूप कमी क्षेत्रावर किंवा एक दुसऱ्या गावासाठीच असेल आणि खूप मोठ्या प्रमाणात नसल्यामुळे हा विशेष करून याचा काही प्रभाव जाणवणार नाही. या व्यतिरिक्त राज्यात इतर ठिकाणी सध्या तर पावसाचा अंदाज दिसत नाही. जिल्हानिहाय पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर, जळगावच्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता ही बऱ्यापैकी आज रात्रीसाठी किंवा म्हणजे थोड्याफार भागांसाठी आपल्याला आज रात्रीसाठी दिसते. यानंतर उद्याचा अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा राज्यात विशेष काही पावसाचा अंदाज नाही. काही अंशी ढगाळलेलं वातावरण इकडे उत्तर महाराष्ट्र, उत्तरेकडे मराठवाडा आणि विदर्भाच्या आसपास पाहायला मिळेल. मात्र विशेष पावसाची शक्यता दिसत नाही. तरीसुद्धा एखाद्या ठिकाणी झालं तर हलके थेंब होऊ शकतात. मात्र हा जो काही अंदाज आहे जवळपास खूप कमी प्रमाणात पावसाची शक्यता दिसते. जवळपास कोरडे वातावरण चालण्याचा अंदाज जास्त करून आहे. राज्याच्या इतर ठिकाणीसुद्धा पावसाची शक्यता नाही. हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या धुळे, जळगाव या दोन जिल्ह्यांमध्ये क्वचित हलका पाऊस होऊ शकतो अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे आणि कुठेच राज्यात धोक्याचे इशारे पावसासंदर्भात देण्यात आलेले नाहीत. बाकी थंडीबद्दल बोलायचं झालं तर थंडी आता अजूनही जास्त नाही, मात्र आता हळूहळू थंडी राज्यात पुन्हा एकदा अवतरणार आहे आणि उद्या अमरावतीच्या अतिउत्तरेकडील भाग आणि इकडे गोंदियाच्या काही भागांमध्ये धुकेसुद्धा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तापमानाचा नकाशात तुम्ही पाहू शकता की उत्तर महाराष्ट्र तापमान सोळा ते अठरा अंश सेल्सिअस, दक्षिण मध्य महाराष्ट्र अठरा ते वीस, मराठवाड्यातीलही बहुतांश भागांमध्ये अठरा ते वीस, तर काही ठिकाणी वीस अंश सेल्सिअसहून थोडासा तापमान अधिक राहील. यवतमाळ, चंद्रपूरकडे वीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक तापमान. विदर्भातील बऱ्याचशा भागांमध्ये अठरा ते वीस अंश सेल्सिअस, कोकणाच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये वीस ते बावीस अंश सेल्सिअस, तर या ठिकाणी ठाणे पालघरचे थोडेसे भाग असतील ज्या ठिकाणी तापमान अठरा ते वीस अंश सेल्सिअस दरम्यान राहील. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.